अकोला जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील पात्र अंत्योदय योजना व पीएचडी कार्ड यांनी सर्व लाभार्थ्यांची आपल्या नजीकच्या रास्त भाव दुकानामध्ये जाऊन ई केवायसी करून घेणे आवश्यक आहे. यासोबतच E mobile C R C बुकला करणे सुद्धा आवश्यक आहे. लवकरात लवकर रास्त भाव दुकानामध्ये जाऊन केवायसी करून घ्यावी, जेणेकरून रास्त भाव सेवा आपली सुरू राहील, असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी निखिल खेमनार यांनी केले आहे.
मी निखिल खेमनार, जिल्हा पुरवठे पुरवठा अधिकारी अकोला, याद्वारे अकोला जिल्ह्यातील सर्व राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील पात्र अंत्योदय योजना व पी एच एच कार्डधारक यांना आवाहन करतो की आपण आपल्या कुटुंबातील सर्व लाभार्थ्यांची आपल्या नजीकच्या रास्तभाव दुकानामध्ये जाऊन ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. यासोबतच आपण आपले ई मोबाईल सीडिंगसुद्धा सोबत आर सी बुकला करून घेणेही आवश्यक आहे. मी आपलं आवाहन करतो की आपण ही प्रक्रिया त्वरित पूर्ण करावी. धन्यवाद.